मित्रांनो, जय हिंद. एका महत्त्वाच्या नोकरीची अपडेट घेऊन आलेला आपल्यापर्यंत. बघा, कुठल्या प्रकारची नोकरी आहे आणि कोणत्या शहरात तुम्हाला नोकरी मिळणार आहे. तर बघा, महाराष्ट्र राज्य होमगार्ड भरती आहे ही. मुंबईकरिता 2771 जागेची तब्बल भरती आहे. ऑनलाईन अर्जाचा दिनांक आहे 27/12/2024 ते 10 जानेवारी 2025. तर मित्रांनो बघा, शैक्षणिक पात्रता म्हणजे होमगार्डचे पात्रतेचे निकष दिलेले आहे. कमीत कमी 10वी, 20 वर्ष पूर्ण ते 50 वर्षाच्या आत आणि सेंटीमीटर उंचीमध्ये आहे. पुरुषांकरता 162 आणि महिलाकरता 150. चेस्ट दिलेली आहे 76 ते 81. बघा, आधार कार्ड, मतदान पुरावा वगैरे इत्यादी प्रकारचे शिक्षण मागितलेलं आहे 10वी. त्यानंतर तांत्रिकचे गुण वगैरे आहे, याच्यात तुम्हाला एक्स्ट्रा मार्क मिळणार आहे. जसं ड्रायव्हिंग लायसन, ग्रॅज्युएशन, कुठे खाजगी नोकरी करत असाल तर मालकाचे ना हरकत प्रमाणपत्र आणि 3 महिन्याच्या आतील पोलीस कॅरेक्टर सर्टिफिकेट वगैरे. शारीरिक क्षमता दिलेली आहे मित्रांनो. बघा, खूप मोठी PDF आहे, जास्त लंबा व्हिडिओ होईल म्हणून शॉर्टमध्ये सांगतो. 5-10च्या आत जर तुम्ही 1600 पळत असेल पुरुष तर 20 गुण आहे आणि दर 20 सेकंदाला मार्क हे तुमचे कमी होईल. तसेच बघा, महिलांसाठी 2.50मध्ये आउट ऑफ 25 गुण आहेत. 2.50मध्ये इथे पण दिलेलं आहे. तसंच 20-20 सेकंदांनी गुण कमी होणार आहे, 22 गुण. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारची PDF आहे. गोळा फेक आहे, दोनच इव्हेंट दिलेले आहे मित्रांनो. एक तर शॉर्टपुट आहे गोळा आणि 1600 मीटर आणि महिलांसाठी 800 मीटर. बघा, 8.50 मीटर त्यापेक्षा जास्त 10 गुण, 7.90 फेकलं तर 9 गुण, महिलांसाठी 8.50 पेक्षा कमी वगैरे असं दिलेलं आहे. बघा, गोळाफेक महिलांसाठी 6.6 मीटर 10 गुण, 5.50 मीटर 8 गुण. तांत्रिक गुण अर्हता दिलेली आहे. बघा, ITI, sports, माजी सैनिक, NCC, NCC BC प्रमाणपत्र असेल, नागरिक सेवेत परंतु स्थानिक ठिकाणी प्रशिक्षण केले, जड वाहन म्हणजे की लायसन वगैरे असेल तर तुम्हाला 2 गुण, 3 गुण, 4 गुण अशा प्रकारचे गुण एक्स्ट्रा आहेत. नोंदणीचा अर्ज कालावधी बघा, आधीच सांगितलं मी तुम्हाला, 27/12/24 ते 10/1 रात्री 9 वाजेपर्यंत. बघा, उमेदवार निवड झाल्यानंतर उपनगरीय रेल्वे परिसरांतर्गत राहणारे यांना अर्ज करता येईल. म्हणजेच कसं आहे, तुम्हाला मुंबईमध्ये <clears throat> metro वगैरे असेल किंवा लोकल आणि इतर ठिकाणी बंदोबस्त मुंबईमध्ये भरपूर प्रमाणात मिळतात मित्रांनो. बघा, नियम अटी शर्ती दिलेल्या आहेत. जास्त लंबा व्हिडिओ होईल त्यापेक्षा शॉर्टमध्ये तुम्हाला मी सांगितलेलं आहे. परत एकदा सांगतो, 10वी गुण, 10वी मार्क, 10वी पास पाहिजे आणि 20 ते 50 वर्ष वयाची अट आहे. 31/7/2024 रोजी 162 सेंटीमीटर हाईट आणि महिलांकरता 150. हे बघा, आवश्यक कागदपत्रे, रहिवासी पुरावा म्हणजेच आधार कार्ड, मतदानपत्र, शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र, जन्म पुरावाकरता SSC board प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, तांत्रिक अर्हता असल्यास तत्सम प्रमाणपत्र, ना हरकत नोकरीचे प्रमाणपत्र, 3 महिन्यातील पोलीस पडताळणी प्रमाणपत्र. बघा, अधिकृत वेबसाईट दिलेली आहे ऑनलाईन अर्ज भरण्याकरिता. तर सविस्तर हे बघून घ्या. PDF मी आपल्या हेल्पिंग चॅनल म्हणून आहे, आपला टेलिग्राम हेल्पिंग चॅनल आहे, तिथे ही PDF सविस्तर टाकून देईल आणि तुम्ही चॅनल जॉईन करून घ्या. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद. बघा, संदीप जाधव, समादेशक होमगार्ड बृहमुंबई तथा पोलीस उपायुक्त सशस्त्र पोलीस ताडदेव मुंबई. तर मित्रांनो, अशा प्रकारची अपडेट आहे. तर ही ती PDF आपल्या चॅनलला टाकून देईल Helping MKला. धन्यवाद. जय हिंद.